नमस्कार, मी पांडव सर. आज आपला विषय का हसावं, फार मोठं रहस्य. मित्रांनो, हसू आणि आनंद याच्यामध्ये फार मोठं आणि नाजूक नातं आहे. बघा, आपल्याला खूप आनंद झाला तर मनापासून हसायला येतं आणि कधी कधी खूप हसलो की मनापासून आनंद होतो. पण समाजामध्ये काही माणसं अशी विचित्र आहेत की त्यांचा अंदाज कोणी करूच शकत नाही. त्यांच्या चेहऱ्यावरती कुठलाच आपल्याला रिस्पॉन्स बघायलाच मिळत नाही. त्यांच्या जीवनामध्ये फार मोठा आनंद होऊ द्या, त्यांच्या जीवनामध्ये फार मोठं यश त्यांना मिळू द्या, एखादा विनोद घडू द्या, तरी पण ही माणसं काही केल्या हसतच नाहीत. ही जगामधलं फार मोठं आश्चर्य आपल्याला मानावं लागेल. मित्रांनो, आपण का हसलं पाहिजे? तर आपण माणूस म्हणून जन्माला आलो म्हणून आपण हसलं पाहिजे. असं कधी घडलं का हो की एखादा भला मोठा रेडा तुमच्या समोरून आलेला आहे आणि तो तुमच्याकडे बघून मोठ्याने हसतोय, किंवा एखादी चिमणी तुमच्या पुढे येऊन बसलेली आणि तुमच्याकडं पाहून तिनं अतिशय सुंदर असं स्माईल केलेलं आहे, हे कधी घडलं का हो असं कधी? तर हे कधीच शक्य नाही, असं कधी घडलेलं नाही. माणूस आहे ना फार भाग्यवान प्राणी आहे, कारण माणूस मनमोकळेपणाने हसू शकतो. आनंद झाला ना माणसाने मोठ्याने हसावं, आणि आनंद झालाच नाही तर कमीत कमी माणसाने स्माईल तरी द्यावं. याचं कारण काय माहिती आहे? हसरा चेहरा आहे नावडत्या व्यक्तीला सुद्धा आवडतो. एवढंच नाही तर हसरा चेहरा आरशाला सुद्धा आवडतो. प्रयोग करून बघा, आरसा असा समोर धरा, त्याच्यात बघून तुम्ही हसा, तो पण तुमच्याकडे बघून हसणार आहे. अहो एवढं नाही, ईश्वराला कोणता माणूस आवडतो तर ईश्वराला सुद्धा हसऱ्या चेहऱ्याचाच माणूस आवडतो. आणि जर तुम्हाला हसण्याचा आदर्श बघायचा असेल तर लहान बाळाकडं बघून बघा, त्याच्याकडं बघून तुम्हाला तो आदर्श बघायला मिळेल की ते सातत्यानं हसत असते. ते दिवसात कमीत कमी लहान बाळ दिवसातून 300 ते 400 वेळा हसत असतंय आणि त्यामुळे ते प्रत्येकाला हवं हवंसं वाटतं. अहो, ते हसल्यामुळं खूप गोड दिसतं. आपण जर हसलो ना तर आपल्या व्यक्तिमत्वात सुद्धा बहर पडायला मदत होते. आणि आपण जर हसलो तर आपल्या आरोग्याची प्रत सुद्धा सुधारते मित्रांनो. एवढंच नाही तर मोठमोठ्या विद्यापीठाने रिसर्च करून सांगितलेलं आहे, तुम्ही जर हसाल तर सगळं कसं माझं ठीक चाललेलं आहे हा मेसेज आपल्या मेंदूपर्यंत जातो. आणि जर तुम्ही मनापासून हसाल तर जग सुद्धा आपल्याला कसं झकास दिसू लागतं. मग मित्रांनो, एवढं जर हसल्यामुळं होत असेल तर तुमच्याकडं बघून एखादा माणूस दुःखी होत असेल, एवढं दुःखी तुम्ही का, कशा करता तुम्ही एवढं दुःख बाळगता? तुम्हाला असं वाटतं का अख्ख्या जगाचं दुःख माझ्या डोक्यावरती ठेवलेलं आहे? मित्रांनो, हा तुमचा गैरसमज आहे. फक्त जर तुम्हाला काळजीच करायची असेल तर स्वतःची करा, जगाची व्यर्थ काळजी करू नका. कारण जगाची काळजी करायला तो भक्कम आहे. आणि हसल्यामुळं तुमच्या वाट्याला कधीच दुःख येणार नाही. आलं तर तुमच्या वाट्याला नक्की 100% आनंदच येईल. बघा, जर तुम्ही हसला तर तुमचा चेहरा आनंदी, टवटवीत, जणू का एखादं गुलाबाचं फूल फुललेलं आहे, एवढा सुंदर चेहरा तुमचा दिसतो. हा काही कमी फायदा आहे का? दुसरी गोष्ट आपण बघतो, जर तुम्ही हसलात तर हसल्यामुळं तुमचा जगाकडं बघण्याचा तुमचा दृष्टिकोन सकारात्मक होतो. सगळ्यात मोठी फायद्याची गोष्ट ही. आणि त्याच्या पुढं जाऊन तुम्हाला सांगेन, जर तुम्ही सतत हसत राहिला तर तुमचा जो बीपी आहे ना तो नॉर्मल राहायला मदत होते. आणि आणखी तुम्ही जर हसत राहताय तर तुमच्या दुःखाच्या वेदना सुद्धा मित्रांनो कमी होण्यासाठी मदत होते. एवढ्या गोष्टी या फक्त हसण्यामुळं होत आहेत, एवढे फायदे तुम्हाला हसण्यामुळं होत आहेत. म्हणून मी तुम्हाला पुन्हा पुन्हा सांगतो की जर हसण्याचा आदर्श घ्यायचा असेल तर त्या लहान बाळाकडे बघून घ्या, कारण ते दिवसातून कमीत कमी 300 ते 400 वेळा हसतं. म्हणून जगातल्या प्रत्येक व्यक्तीला ते बाळ हवंहवंसं वाटतं. म्हणून आपण आजपासून नाही, आत्तापासून आपण की दिवसातून कमीत कमी 3 वेळा 1 मिनिटासाठी आरशात बघून हसूया. आणि हा प्रयोग फक्त तुम्ही 7 दिवस करून बघा.
तुम्हाला काय अनुभव येतोय हे मला सांगू नका, तुमच्या सहकार्याला सांगा, तो सहकारी सुद्धा तुम्हाला सांगेल. जीवनामधलं फार मोठं रहस्य जर काय असेल तर माणसाने हसावं. म्हणून मित्रांनो, सतत हसत राहा, सतत हसत राहा. आणि हा माझा छोटासा व्हिडिओ मी आपल्यासमोर मांडलेला आहे. आवडला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि हा सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. नंतर भेटू आपण पुढच्या भागात, तोपर्यंत नमस्कार.